manoj jarange patil यांच्या मराठवाडा शांतता रॅलीचा संभाजीनगरमध्ये समारोप होणार आहे. manoj jarangeंच्या रॅलीची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे. शहराच्या जालना रोडवर रॅली असल्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे आणि दुपारी सिडको चौकातून रॅलीला सुरुवात होणार आहे. क्रांती चौकामध्ये रॅलीचा समारोप होणार आहे. तर रॅलीला मोठ्या प्रमाणात मराठा बांधव हजेरी लावतील, त्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात ठेवण्यात आला आहे. तर जालना रोडवरील सगळ्या शाळा आणि दुकानं जी आहेत ती बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. खुलताबाद तालुक्यामधील गदाना गावातून पन्नास ट्रॅक्टर संभाजीनगरकडे रवाना झाले आहेत आणि मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्यासाठी manoj jarange patil यांनी दिलेली मुदत आज संपतीये, त्यामुळे सरकार आज दिवसभरामध्ये काय निर्णय घेते याकडे मराठा आणि ओबीसी समाजाचं लक्ष असणार आहे. manoj jarange यांनी अंतरवालीमध्ये मराठा आरक्षणाबाबत उपोषण केलं होतं. यावेळेस सरकारच्या वतीनं शंभूराजे देसाईंनी जरांगेंची भेट घेऊन सरकारला एक महिन्याचा अवधी द्यावा अशी मागणी केली होती आणि त्यानंतर जरांगेंनी सरकारला एक महिन्याचा अवधी देऊन उपोषण स्थगित केलं होतं. त्यामुळे आता सरकारच्या निर्णयाकडे लक्ष लागलंय. तर आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, good morning. आज गदाना गावातून पन्नास ट्रॅक्टर रवाना झालेत आणि दुसरीकडे जरांगेंच्या अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे. काय आज दिवसभरातले सगळे अपडेट्स?
निश्चित मनाली, गुड मॉर्निंग. आज दिवस महत्वाचा यासाठी आहे की आज मराठवाड्यातील जी रॅली निघाली होती सहा तारखेला सुरू झाली, आठही जिल्ह्यात रॅली झाली मराठवाड्यातील आणि आज छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याचा समारोप आहे. समारोप आहे म्हणून या रॅलीकडे विशेष लक्ष आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जसं आपण आता सांगितलं की तेरा तारीख ही शेवटचा अल्टिमेटम आहे सरकारसाठी आणि आज सरकारला काही ना काही manoj jarangeच्या मागणीवर आपली भूमिका मांडावी लागेल. संध्याकाळी सहा वाजता manoj jarangeची सभा या ठिकाणी होती, तोपर्यंत सरकारचा काय मेसेज येतो आणि manoj jarange पाटलांच्या काय भूमिका असेल, सरकारचा निगे मेसेज आला किंवा नाही आला, त्यानंतर manoj jarangeची काय भूमिका असेल, यासाठी या रॅलीकडे संबंध महाराष्ट्र ओबीसी समाजाचं सुद्धा लक्ष आहे, मराठा समाजाचं लक्ष आहे, सरकारचं लक्ष आहे. आणि ही समारोपाची रॅली जी आहे मोठ्यात मोठी व्हावी यासाठी मराठा समाजाने गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून प्रयत्न केलेले आहेत. आता जसं सांगितलं एकेका गावातून पन्नास पन्नास शंभर शंभर टँकर ट्रॅक्टर्स येत आहेत, जवळपास सात आठशे ट्रॅक्टर्स शहरात दाखल होतील. आणि जसं जालना रोड हा प्रमुख रस्ता आहे छत्रपती संभाजीनगरचा, तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आणि ही रॅली साडेबारा एकला सिडको चौकातून सुरू होईल. जवळपास पाच ते सहा तास सभेच्या ठिकाणी यायला लागतील. क्रांती चौकामध्ये ही सभा आहे आणि सभा प्रचंड मोठी करण्यासाठी मराठा समाज झटतोय, तसा दावाही केला जातोय. मात्र निश्चितपणे ही रॅली समारोपाची आहे, त्यामुळे महत्वाची आहे. आणि या रॅलीमध्ये सरकारचा अल्टिमेटम संपल्यानंतर manoj jarange आपली भूमिका काय मांडतील यासाठी संबंध महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी असेल. मनाली.
निश्चितच, आणि त्यामुळे आज दिवसभरातनं सगळ्या घडामोडी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईमध्ये येत आहेत आणि पंतप्रधान मोदींच्या हस्ते महानगरपालिकेच्या काही महत्त्वाच्या प्रकल्पांचं भूमिपूजन होणार आहे. यामध्ये गोरेगाव मुलुंड जोड रस्ता या प्रकल्पामधील बोगद्याचं भूमिपूजन केलं जाणार आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून हा बोगदा जातोय. संध्याकाळी पाच वाजता हा भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. तर गोरेगाव येथील नेस्को एक्झिबिशन सेंटरमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पांतर्गत गोरेगाव येथील चित्रनगरी ते पूर्व उपनगरातील मुलुंड येथील खिंडीपाड्यापर्यंत हा जोडरस्ता आणि भूमिगत बोगदा बांधण्यात येणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी फोडण्यासाठी मुंबई पालिकेनं गोरेगाव मुलुंड जोडरस्त्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि हा प्रकल्प चार टप्प्यांमध्ये पूर्ण केला जातोय. तर या गोरेगाव फिल्म सिटी खिंडीपाडापर्यंतच्या बोगद्याचं काम वेळेत पूर्ण करण्याचं आव्हान पालिकेसमोर आहे आणि या कामाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होईल. तसंच मुंबईकरांना निर्जंतुकीकरण केलेलं पाणी भांडूप संकुलातील जलशुद्धीकरण केंद्रातून उपलब्ध पुरवलं जातं. या केंद्राचं आयुर्मान संपुष्टात येत असल्यानं ते नव्यानं बांधण्यात येणार आहे. याचं देखील भूमिपूजन होणार आहे.